जे अतिशय चुकीच्या पद्धतीने लावलेलं आहे. त्यांच्या पोलीस कोठडीची कुठलीही आवश्यकता नव्हती. मुळामध्ये एफ I R जर पाहिला तर एफ I आरमध्ये जप्ती करण्यासारखं काही नसतानाही इन्व्हेस्टिगेशन ऑफिसरनं कोर्टासमोर जे सांगितलेला विषय आहे त्यांच्याकडनं जप्ती करायची, अतिशय चुकीचा विषय.
देख नाही.
मुळामध्ये हा जो एफ आय आर नोंदवत असताना जे कलम लावण्यात आले खंडणीचे, खंडणी मागितली आणि खंडणी दिली आणि खंडणी घेतली, याच्यामधले वेगवेगळे प्रकार बी एन एस एस कायद्यात नवीन कायद्यात आलेले आहेत.
पाठीमागं भाऊ, मित्र पाठीमागं तू, मित्र पाठीमागं हो.
त्याच्यामध्ये तीनशे आठ दोन तीन चार पाच लावलेले आहेत.
अरे गोविंद चिरके थोडा पाठीमाग ना.
मुळामध्ये या प्रकरणा या एफ I आरमध्ये तीनशे आठ पाच हे लागू होत नाही.
चुप आहे ना, आहे ना.
हे लागू होत नसताना याच्यामध्ये तीनशे आठ पाच लावलं की मुळात चुकीचं आहे. म्हणजे आपल्या मी आपल्या मीडियामार्फत मी सर्वांना आवाहन करतो की जे कायद्याचे अभ्यासक आहेत त्यांनी कलम तीनशे आठ पाच पाहावं आणि एफ आय आर पाहावं.
कौन सा काय के बडी है?
हे जर पाहिलं या प्रकरणातली वस्तुस्थिती जी आहे ती महाराष्ट्रासमोर येईल. जे या ठिकाणी जे चालू आहे की कस्टोडियल इंट्रोगेशनच्या अनुषंगाने जे मुद्दे मांडले त्याला गृहीत धरून कोर्टाने जरी चौदा दिवसाचा पी सी आर दिला असला तरी परंतु या प्रकरणामध्ये जी पार्श्वभूमी आहे ती सगळी परिस्थिती जर पाहिली तर कोर्टाने आज जरी आमचं म्हणणं ऐकून घेतलं नसलं तरी कदाचित आमचा जो या आज जो कोर्टासमोर युक्तिवाद झाला आहे कदाचित तो चौदा दिवसाचा पी सी आर संपेल त्या दिवशी तो कन्सिडर करण्यात येईल.
सर, समोर बघा.
परंतु मी आपल्या या मीडियाच्या माध्यमातून सर्वांना आवाहन करतो की कुणी कायद्याचे अभ्यासक आहेत त्यांनी कलम तीनशे आठ पाच पाहावं आणि एफ आय आर पाहावं.
चल इकडे थोडासा.
मला असं वाटतं की हे जर पाहिलं या प्रकरणातली वस्तुस्थिती जी आहे ती महाराष्ट्रासमोर येईल.
अरे बाबा, त्यांनी इकडे तुझ्याकडेच करतो सगळे.
आणि
सरकारी वकिलाच्या वतीनं अॅट्रॉसिटी आणि खुनाच्या संदर्भात सुद्धा
त्या बाबतीमध्ये चुकीचा युक्तिवाद करण्यात आलेला आहे. मुळामध्ये जे दुसरा जो गुन्हा होता अट्रॉसिटी आणि आलेला त्याच्यामध्ये दोषारोप पत्र न्यायालयात
खुनाचा.
एक के हाथ में दे दो ना गोविंद भाई.
दाखल झालेला आहे. आणि दुसरी महत्त्वाची बाब त्यांनी जरी तपासामध्ये असं म्हणत असतील त्या प्रकरणाच्या संदर्भात जो विषय आहे तो तपासाचा भाग आहे.
कैसा है नहीं उधर कैमरामैन दूसरे खड़े हैं.
आज त्याच्यावरती टिप्पणी करणं संयुक्तिक होणार नाही. परंतु आज प्रथमदर्शनी जो खंडणीचा एफ आय आर आहे त्यामध्येच त्यांना कोर्टामध्ये हजर केलं आणि त्याच्यामध्ये पी सी आर मागितली, त्यांना चौदा दिवसाची पी सी आर त्या ठिकाणी मिळाली.
ऑडिओ रेकॉर्ड तपासणीसाठी सुद्धा सांगितले.
आपण मीडिया मीडिया ट्रायलचा उल्लेख केला होता तुम्ही कोर्टामध्ये.
मीडिया ट्रायल होत असल्याचा उल्लेख केलेला आहे.
त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये मी आज आम्ही जशी वकिली व्यवसाय करतो तसे अनेक खंडणीचे गुन्हे पाहिले, परंतु महाराष्ट्रामध्ये मी पाहिलेलं माझ्या वयातलं म्हणजे मी दोन हजार सहापासून वकिली करतो ते आज दोन हजार चोवीस आहे.
पॉलिटिकल प्रेशर काय आहे?
आजपर्यंत कित्येक खंडणीचे गुन्ह्याच्या प्रकरणाची हाताळणी केली, परंतु या ठिकाणी मला सांगावं मीडिया ट्रायलच्या माध्यम म्हणजे मीडिया ट्रायल जे आहे चौदा दिवसाची सुद्धा कोर्ट पोलीस कस्टडीत येतं. कारण प्रकरण जर पाहिलं की ज्या कोणाला दहा वर्षापर्यंत शिक्षा आहे ते पण तीनशे आठ पाच चुकीचं लावलेलं आहे, ते जर लावलं नसतं तर सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे सात वर्ष शिक्षा असल्या नोटीसवर त्यांना सोडावं लागलं असतं. अशी परिस्थिती असताना केवळ मीडियाने प्रकरण उचलून धरल्यामुळं या प्रकरणामध्ये जे आहे ते जीव आलेला आहे. अदरवाईज अदर दॅन वाल्मिक कराड जर कुणी असता तर याच्यामध्ये अटकपूर्व जामीन सुद्धा झाली असती.
पण मीडिया ट्रायल बरोबर तुम्ही राजकीय दबावाचा मुद्दा सुद्धा मांडताय.
नाही, याच्यामध्ये काय पॉलिटिकल प्रेशर, राजकीय याच्याबद्दल मला मत व्यक्त करता येणार नाही, परंतु जे काय दिसतं टी व्हीला सकाळीला उठल्याच्या नंतर बातम्या ते संध्याकाळपर्यंत ते जर पाहिलं तर निश्चितच खंत वाटते की मीडिया ट्रायलमुळे एखाद्या माणसाला म्हणजे त्या ठिकाणी जर अदर दॅन वाल्मिक कराड, परत रिपीट करतो, अदर दॅन वाल्मिक कराड व्यक्तीवर जर अशा प्रकारचा गुन्हा दाखल झाला असता तर निश्चित मी एक वकील, कायद्याचा अभ्यासक म्हणून सांगतो, त्या
पण या सगळ्या प्रकरणाला
सर आपले सर
ठिकाणी अटकपूर्व जामीन
याला
आपले असे आपले
माननीय न्यायालयाने
मीडिया ट्रायल जरी तुम्ही
असेच
दिली असती.
म्हणत असला तर याला हत्या प्रकरणाची किनार आहे.
वीस बावीस दिवस नव्हते सर आपले आपले.
हत्या
हिंदी. अच्छा.
न्यायदेवतेवर सर्वांनी विश्वास ठेवा.
म्हणजे.
न्यायदेवतेवर विश्वास आहे. न्यायदेवता वाल्मिक कराड प्रत्येकाला न्याय देईल.
दोन करण्यासंदर्भातली जी मागणी आहे.
बीडमध्ये होणार आहे.